कॉलेजच्या काळातलं राजकारण त्यावेळीची नेतागिरी हा रोचक काळ असतो तारुण्यातील धमक दाखवण्याची ती एक संधी असते कॉलेज जीवनातलं राजकारण ते प्रेम प्रकरण हा धमाल प्रवास नेता गीता या चित्रपटातून उलगडणार आहे अभिनेत्री शिवानी बावकर चित्रपटात प्रमुख भूमिकेत झळकणार असून अभिनेता सुधांशु महेश बुडूक या चित्रपटाच्या माध्यमातून चित्रपटसृष्टीत पदार्पण करणार आहेत नमस्कार माझं नाव आहे मी नेता गीता फिल्मचा डायरेक्टर प्रोड्युसर आणि रायटर आहे तर नेता गीता नावाची फिल्म तीस ऑगस्ट रोजी म्हणजे आज रिलीज झाली आहे महाराष्ट्रभर तर सगळ्यांनी एक चांगला प्रतिसाद द्यावा कारण की या फिल्ममध्ये फिलॉसॉफिकल टच आहे आणि शिवाय त्यासोबत कॉमेडी रोमॅन्स आणि ॲक्शन या सगळ्या गोष्टी म्हणजे जवळपास नऊ रस सगळे कवर केलेले आहेत तर सगळ्यांनी एक चांगला प्रतिसाद द्यावा अशी माझी इच्छा आहे भगवद्गीतेचा उल्लेख केला भगवद्गीतेबद्दल तर भगवद्गीता ही प्रत्येकाच्या आयुष्यात एक जर का उतरली तर त्याचं जीवन सुसह्य होतं म्हणजे प्रत्येकाचा असू दे प्रत्येकाला आयुष्यात कन्फ्लिक्ट आहेत आणि कन्फ्लिक्ट जेव्हा येते तेव्हा अर्जुन येतो आणि जेव्हा अर्जुन येतो तेव्हा भगवद्गीता येते तुमची काय भूमिका माझी यामध्ये जर तशी म्हणाली तर ऍक्टर आहे मी ज्याचं ट्रान्सफॉर्मेशन भगवद्गीतेच्या विचारांनी होतं तर तो कसं होतं हे बघण्यासाठी तुम्ही नेता गीता फिल्म बघावी अशी माझी इच्छा आहे नमस्कार मी विराज औषिते नाटक सिरियल आणि सिनेमा तिन्ही वेगवेगळ्या गोष्टी वेगवेगळे लोक आहे आणि वेगवेगळा प्रेक्षक वर्ग आहे आणि त्यात हे सगळं करत असताना मी पडतो कंटेंट क्रिएटर जवळपास छत्तीस मिलियन ऑडियन्स मला पाहत असतो आणि त्याच दरम्यान एक व्हिडिओ इतका व्हायरल झाला आणि सुधांशु सरांपर्यंत मी पोहोचलो सुधांशु सरांनी माझा व्हिडिओ पाहिला आणि मला ह्या सिनेमात नेता गीतासाठी मला त्यांनी कास्टिंग केलं आणि वज्रमुठ नावाचं ते कॅरेक्टर मला दिलं त्यांनी माझा विश्वास ठेवला आणि त्या कॅरेक्टरचं मी संधीचं सोनं करण्याचा मी प्रयत्न केला मजा आली मला आणि तुम्ही जर सिनेमा पाहता असाल आणि पाहणार असाल तर खरंच मी जे सांगतो आहे ना ते खरंच अनुभवा मजे येईन तुम्हाला पण सगळ्यांना मजा येईन कॉमेडी हां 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 हा। त्याला अवघड नाही म्हणता येणार त्याला आपण काय म्हणू आपल्या एक सोप्प करण्याची स्टाईल असते प्रत्येक माणसं काहीतरी एक एक गुण असतो कुठला तरी त्याला ओळखायचं त्याला मी ओळखलं की काय चालू शकतं आणि मुळात म्हणजे मी प्रेक्षकांना ओळखलं की काय वाजणार आहे ते वाजवाय वाजवायचं कसं हे टेक्निक मी शिकलो म्हणून ते झालं बाकी हे बाकी सगळं सोपं हां हां मी फोनवर बोलत असतो जिगण्या तुझी किती पण आपटली ना ती कच्ची कोंबडी मीच खाणार आई संजय गायकवाड मी या नेता गीता सिनेमा सिनेमा या सिनेमामध्ये रिंकी नावाचा कॅरेक्टर करते आहे आणि सिनेमा आता जर मी पहिल्यांदाच बघतोय आहे सो मी तुम्हाला सगळ्यांना सांगेन की नक्की सिनेमा बघा आणि आम्हाला नक्की कळवा तुम्हाला कसं वाटलं तर मेसेज या पुस्त पिक्चरमधून असं आहे की नेता गीता आणि लिडरशिप या विषयावर तो पिक्चर आहे सो त्या संदर्भातली सगळी गोष्ट आहे कॉलेजच्या मुलांची मजा मस्ती आहे सो सगळ्यांनी तो सिनेमा बघावा असं नक्की सांगेन نومسکار ماز نوم سوتيت گوي आ, मी या नेता गेता सिनेमामध्ये जिग्नेश नावाचं कॅरेक्टर करतो आहे खूप छान कॅरेक्टर आहे एकदम सरळ मार्गी आपल्या मित्राला मदत करणारं कॅरेक्टर आहे प्रत्येक वेळेस म्हणजे त्याच्या मित्राला काही त्रास झाला तरी ह्याला लगेच त्रास होतो तर आणि बाकी कोणाला त्रास होऊ नये याच्यासाठी पण तो काळजी करत असतो या सिनेमामध्ये त्याच्या आयुष्यातले प्रॉब्लेम्स वेगळेच आहेत म्हणजे जिग्नेशच्या आयुष्यातले प्रॉब्लेम्स एक पर्सनल प्रॉब्लेम वेगळे चालू आहेत त्याचबरोबर त्याच्या मित्राच्या आयुष्यातले वेगळे प्रॉब्लेम चालू आहेत तर ह्या दोघांना एकत्र ट्रॅकवरती आणण्याचं काम जिग्नेश करतो खूप छान गोड कॅरेक्टर आहे एकदम बघण्यासारखं कॅरेक्टर का आहे या सिनेमामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भगवद्गीतेवरती भाष्य केलं गेलेलं आहे जे गे आपण भगवद्गीता सगळ्यांनाच मिळते आपण सगळ्यांना भगवद्गीता छान वाचतो त्याच्यामधले मेसेजेस काय याचा अर्थ घेतो पण भगवद्गीता आत्मसात कशी करायची आणि त्याचा वापर आपल्या जीवनामध्ये कसा व्हायला पाहिजे आणि तो केला गेला तर त्यातनं आपल्यासाठी होणारे फायदे जे आहेत ते ह्या सिनेमातून तुम्हाला बघायला मिळतील खूप अवघड विषय आहे पण आमच्या दिग्दर्शकांनी आणि लेखकांनी हे दोघं पण एकच आहेत आणि आमचं हिरो पण जेव्हा जो, जेने एक लीड रोल केलेला आहे तेच आमचे डिरेक्टर आहेत लेखक पण तेच आहेत आणि ह्याचा फायदा झाला आहे खरं तर कारण लेखकाला जे म्हणायचं आहे ते दिग्दर्शक मांडू शकले आणि मा दिग्दर्शकाला ते दाखवायचं आहे तो लीड अभिनेता जो आहे तो योग्य प्रकारे लोकांपर्यंत पोचवू शकलेला आहे त्याच्यामुळे मेसेज अगदी कट खूप छान लोकांपर्यंत पोचतो आणि खूप छान स्लिक आहे बघण्यासारखा विषय आहे वेगळा विषय असल्यामुळे लोकांनी नक्की बघायला यावं कारण असा विषयाला कोणी हात घालत नाही शक्यतो तर शक्यतो हा विषय बघायला या प्रत्येकाने महत्वाचं म्हणजे भगवद्गीता ही लिहिली आहे खूप खूप वर्षापूर्वी म्हणजे त्याचा काळही नाही माहिती आपल्याला पण ती आजसुद्धा प्रत्येकाच्या आयुष्यात लागू होते आणि त्याचा वापर खूप चांगल्या पद्धतीने या सिनेमामध्ये केला आहे सो सगळ्यांनी प्लीज नक्की आणि आम्हाला कळवा